नमो नमः. आजचा श्लोक आहे कंजूस माणसासारखा दानशूर व्यक्ती नाही. कृपणेन समो दाता न भूतो न भविष्यति, अस्पृश्यन्नेव वित्तानि यः परेभ्यः प्रयच्छति. याचा अर्थ असा आहे बघा, कंजूस माणसासारखा दानशूर व्यक्ती या जगात झाला नाही आणि होणारही नाही, कारण तो संपत्तीचा उपभोग न घेता, त्याला स्पर्शही न करता दुसऱ्याला देतो असं आहे. याच्यावरून एक मला कहाणी आठवते. खूप श्रीमंत असा सावकार होता. आयुष्यभर कवडी कवडी जमा करून खूप संपत्ती मिळवली. शेवटी मरताना त्याला काळजी वाटू लागली की ही संपत्ती आता आपल्याला दुसऱ्याला तर देऊन द्यायची आहे, मग आता करायचं काय, सोबत तर घेऊन येता येणार नाही. म्हणून त्याने एक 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 संपत्ती विकली आणि त्याचे पैसे गोळा केले आणि त्या मिळालेल्या पैशातून त्याने हिरे गोळा केले आणि हिऱ्याची एक पोटली तयार केली आणि एका नदीच्या काठावर गेला. आणि नदीच्या काठावर जाऊन एका नावाड्याला म्हणाला, मला नदीच्या पलीकडे जायचं आहे, तर तू किती रुपये घेतोस? तो म्हणाला 10 रुपये. नाही, थोडंसं कमी कर. असं करता करता 8 रुपयाला ठरलं. आणि तो म्हणाला की 8 रुपयाला नदीच्या पलीकडे घेऊन जायला घेतोस, तर मध्यभागी सोडायला किती घेतोस? अरे म्हणाला, मध्यभागी कसं सोडणार तुम्हाला, तुम्ही तिथं खूप पाणी आहे, बुडणार, मरणार, असं कसं सोडू शकतो? तुला काय करायचं मला फक्त सांग. शेवटी तो 4 रुपयेवर तयार झाला नावाडी. आणि मध्यभागात गेल्यानंतर खोल अशा पाण्यामध्ये त्याने म्हणाले की मला इथंच सोड. अहो साहेब, तुम्ही मरसाल. नाही, मला मरायचंच आहे, तू फक्त मला इथं सोड. तेव्हा तो नावाडी म्हणाला, ठीक आहे बाबा, मी इथं सोडू शकतो तुम्हाला. तर तो सावकार म्हणाला, माझी मरण्यापूर्वी एक इच्छा पूर्ण करशील? कुणाची इच्छा पूर्ण करतात तेव्हा तू एक माझी इच्छा कर. ठीक आहे, काय आहे सांगा. तर तो म्हणाला की माझे ते जे 4 रुपये आहेत ना, ते मला माफ कर, म्हणजे माझ्याकडून तू 4 रुपये घेऊच नकोस. अरे म्हणला, किती कंजूस माणूस आहे हा. ठीक आहे असं म्हणून त्याने म्हटले आणि या सावकाराने उडी मारली, हिऱ्याची पोटली घेऊन उडी मारली. खोल पाण्यात तो मध्ये बुडाला, पण पोटली जी होती ना ती वरी तरंगली. नावाड्याने ती पोटली घेतली आणि पाहतो तर काय, हिरेच हिरे. तो घरी घेऊन परत आला. पाहिलात मित्रांनो, असं असते कंजूस माणसाचं, दुसऱ्याला तो सहज उपभोग न करता देऊन टाकतो. कहाणी श्लोक आवडल्यास सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.